My name is Arnav Manohar Hargude from grade 2. My school name is Silver Oak International School, Umred. वंदनीय गुरुजन वर्ग, माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 8 मार्च, त्या अनुषंगाने आपण सर्वजण महिला दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. उपस्थित संपूर्ण महिलांना जागतिक महिला दिनाचे शुभेच्छा देतो. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसार, स्त्री म्हणजे घराच्या घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवून स्वतंत्र स्वराज्य निर्माण करून देणाऱ्या, दर्शन देणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ. मैं मेरी झांसी कभी नहीं दूंगी, मैं मेरी झांसी कभी नहीं दूंगी, असा टलकावून अंग्रेजांशी संघर्ष करणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणाची गरज ओळखून देणारी, मुलींना, स्त्रियांना शिक्षणाच्या दारे खुल्या करून देणारी सावित्रीबाई फुले, अशा स्त्री शक्तीच्या कार्याला वंदन करतो, वंदन करतो. आदी शक्ती तू, प्रभूची भक्ती तू, प्रयत्नाला लागलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती जगाची उदारी. ही संकल्पना बाजूला करून जिच्या हाती झेंड्याची दोरी, ती जगाची उदारी, ही संकल्पना पुढे येत आहे. जाता जाता एवढंच सांगतो, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. मास्टरी वाघीण तू, भवानीचा वार आहे. अगं तिरंग्या झेंड्याची रक्षण तू, स्वराज्याची लेक आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊ आणि सावित्रीची लेक आहे, तू जिजाऊ आणि सावित्रीची लेक आहे. जय हिंद.